रविंद्र ज्ञानदेव देशमुख, राहणार जवळे कडलग. दोन दिवसापासून जे काही सोशल मीडियावरती व्हायरल होते त्याच्या संदर्भात माझा आणि प्रसाद गुंजाळ यांचा एक व्यक्तीचा व्यवहार आहे. तो व्यवहार कशा पद्धतीचा आहे त्याच्या संदर्भात मी आता प्रेस नोट दिलेली आहे, त्याच्यात मी सविस्तर सगळ्या गोष्टी मांडलेल्या आहेत.
आता
आणि या सदर व्यवहारात तो माझा वैयक्तिक व्यवहार आहे, याच्यात त्या तालुक्याचे विद्यमान आमदार अमोल भाऊ खताळ यांचा कुठलाही संबंध नाही. आणि याच्या संदर्भात तुमचे जर काही जर प्रश्न असेल, ज्यावेळेस आमचा करारनामा झाला त्यावेळेस आमदार अमोल खताळ पाटील हे आमदार नव्हते, एक सामाजिक कार्यकर्ते होते. आणि एक सामाजिक कार्यकर्ते असल्यामुळे त्या सगळ्या गोष्टी जो आमचा जो प्रसाद माझा जो व्यवहार झाला, मी त्याच्यात त्यांच्याजवळ उल्लेख आलेला
म्हणजे कसा उल्लेख आलाय, काय म्हणून उल्लेख आलाय?
पैशाच्या व्यवहारासंदर्भात.
म्हणजे साक्षीदार म्हणून आलेले आहे का काय?
आमदार अमोल खताळ साक्षीदार म्हणून त्यांची कुठे सही नाही आहे, कुठेही त्यांचा त्या डॉक्युमेंटवरती त्यांची कुठं सही नाही आहे, कुठं फोटो पण नाही आहे आणि कुठंच ते त्याच्यात कागदपत्र नाही. फक्त उल्लेख आला म्हणून त्याचा तो काय
व्यवहाराच्या वेळेस अमोल खताळ नव्हते ना मग व्यवहार होता नाही, कागदपत्र होते, अमोल खताळ उपस्थित होते का आमदार साहेब?
व्यवहार होता ना.
हा कागदपत्र होतं नाही, व्यवहार होता नाही, काहीतरी होते, समाज होते का? तसं आपण असं एकत्र होते, एकत्र होते का असं?
तुम्ही एकत्र बसून हा व्यवहार केला का असं त्यांचं म्हणणं.
त्यावेळेला आमदार साहेब होते का?
नाही
त्याचं नावच काय म्हणणं नसताना नावच घेतो.
हे प्रकरण मग त्यांना कसं काय ते तुमच्या संघ व्हायला पाहिजे होतं ना.
हा हा त्यांचं नाव कसं?
ते फेस्टिवल मध्ये जे प्रकरण झालं ते तुमच्या बरोबर व्हायला पाहिजे होतं ना.
नाही,
साहेबांबरोबर कसं काय झालं?
अमोल खताळांचा आणि माझ्या आणि प्रसाद गुंजाळच्या व्यवहाराचा व्यक्तिशः कुठेही संबंध नाही. माझं त्याचं व्यक्तिगत देणे घेणं त्याच्या संदर्भात प्रेस नोटमध्ये मी सगळं लिहिलेलं आहे की त्याचा माझा व्यवहार काय आहे, कशाच्या संदर्भात काय आहे, त्याच्यात अमोल खताळ याचा काही संबंध नाही.
संबंध नाही आहे, परंतु आम्हाला ते विचारायचं आहे की जे डॉक्युमेंट तुम्ही केले त्याच्यात आताचे विद्यमान आमदार अमोल खताळ यांचा उल्लेख आहे, मग त्या तो उल्लेख कसा?
सामाजिक कार्यकर्ते म्हणून अमोल खताळांचं आमचं नेहमी जाणं येणं असायचं आणि त्या याच्यातून तो उल्लेख झालेला.
पण माणूस तिथे हजर नसताना त्यांचा उल्लेख डॉक्युमेंट मध्ये कसं काय आला?
मग ते तिथे काय हजार नसताना
अमोल खताळांचा जरी त्या डॉक्युमेंटमध्ये उल्लेख असेल, परंतु अमोल खताळांची त्या डॉक्युमेंटवरती कुठंच सही नाही, कुठेही नाव नाही.
नाही, पण तुमची सही आहे ना, पण तुम्ही तो संदर्भ वाचला असेल ना सही करताना, हे नाव कसं काय आलं, त्यावेळेला तुम्ही विरोध का नाही केला? त्या डॉक्युमेंटवर तुमची पण सही असेल ना, जो डॉक्युमेंट झाला त्या डॉक्युमेंट मध्ये त्यांचं नाव आलेलं आहे, त्यावेळेला तुम्ही खाली सही केली, त्यावेळेला तुम्ही हे वाचलं नाही का की अमोल खताळांचा याच्यात संबंध नाही, तर त्यांचं नाव कसं काय त्याच्यामध्ये?
आमदार अमोल खताळ पाटील आमदार होण्याच्या अगोदर ज्यावेळी ते सामाजिक कार्यकर्ते होते, ते माझे चांगले मित्र होते आणि माझं नेहमी त्यांच्या ऑफिसला बसणं असणं असायचं. आणि त्या माझ्या त्यांच्याकडे बसणं उठणं जे होतं, प्रसाद पण मला भेटायला तिथंच आलेला होता, म्हणून तो उल्लेख आलेला.
परंतु असं नाव टाकू शकतात का? समजा मी पण आहे, तर माझं नाव तुम्ही एखाद्या अं, काही का असेल तर त्याच्यात टाकू शकतो का?
तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, आमचा व्यवहार ज्यावेळेस घडला त्यावेळेस आमदार अमोल खताळ बदली आमदार नव्हते, एक सामाजिक कार्यकर्ते
नाही नाही, सामाजिक कार्यकर्ते पण असू द्या,
सामाजिक कार्यकर्ते आमदार
ते
पण तुम्ही टाकलं कसं काय?
आमदाराचं काय,
त्याच्यानंतर आमदार झाले.
त्याचा प्रश्न त्यांनी निर्माण झाला.
आज आमदार आहेत ना ते, आज आमदार साहेब आहेत ते, आणि म्हणून हा विषय आलेला आहे.
एक ते आमदार आहे.
जर ते सामान्य कार्यकर्ते जर असते तर एवढा विषय आला नसता.
ठीक आहे, वकील वकील साहेब.
लक्षात ठेवा.
मी ॲडव्होकेट संग्राम माधवराव जोंधळे, संगमनेर. काल सोशल मीडियामध्ये अ, अनिता गुंजाळ यांच्या नावे काही एक अ, बातमी सोशल मीडियामध्ये जी व्हायरल झाली, त्या व्हायरल बातमीमध्ये माझी वकील म्हणून एक नोटीस देखील रेफरन्सला दिलेली आहे. त्यामुळं मीडियाचे मला कालपासून फोन आलेत, पुन्हा अ, अनेक खाजगी व्यक्तींनी, नागरिकांनी देखील फोन केले, तर नक्की विषय काय आहे ह्या बाबतीतची माहिती लोकांना अपेक्षित आहे आणि ती मला देण्यासाठी मला काही अडचणीचं नाही, म्हणून मी आज या कॉन्फरन्सला उपस्थित आहे आपल्या पत्रकारांच्या. विषय असा आहे की आता जे बोललेले आहेत रवींद्र ज्ञानदेव देशमुख हे माझे गेल्या वर्षापासून पक्षकार आहेत. गेल्या वर्षी ते माझ्याकडे आले, त्यांनी मला एक सांगितलं का प्रसाद आप्पासाहेब गुंजाळ राहणार खांडगाव यांनी माझी फसवणूक केली. माझी साधारण त्यांनी अं, देशमुखांच्या म्हणण्याप्रमाणे बत्तीस साडे बत्तीस लाख रुपये देशमुखांनी त्याला दिलेले आहेत. त्याचा करारनामा लिहून दिलाय. प- प्रसाद जो आहे, प्रसाद गुंजाळनी करारनामा लिहून दिलाय देशमुखांना आणि त्या पैशाच्या पुढे नंतर पाच लाख रुपये एकदा दिले आणि नंतर दो दोन चेक दिले, चेक लिहून दिले, स्वतःच्या अक्षर हस्ताक्षरात दिले आणि त्यावर सही करून दिली, असं देशमुखांचं म्हणणं. त्याप्रमाणे मी त्यांना नोटीस पाठवली. नोटीस पाठवताना करारनामा वाचला, त्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे का हे पैसे याच्याकडून मी पैसे त्यांना देणार आहे. प्रसाद गुंजाळ म्हणतात का मला पैसे देणं आहे यांचे ब- साडे बत्तीस लाख ते पाच लाख रुपयाचा विषय सोडून, त्यामुळं माझी ती जबाबदारी आहे, मी ते घेतलेले आहेत आणि मी त्यांना परत करेल आणि पोस्ट डेटेड चेक देत आहोत, असं अशा स्वरूपाची नोटीस त्यांना पाठवली, डिमांड नोटीस पाठवली. चेकचा जो कायदा आहे त्याप्रमाणे नोटीस पाठवली, परंतु नोटीसला काही त्यांनी उत्तर पण दिलं नाही आणि पैसे पण अं, परत केले नाही. आणि त्यामुळं नाविलाजाने मग आम्ही संगमनेर कोर्टामध्ये मी देशमुखांच्या मार्फत दोन चेकच्या स्वतंत्र केसेस दाखल केलेले आहेत, ते आता कोर्टापुढे पेंडिंग आहेत. लेखी प्रेस नोट दिलेली आहे याविषयी. आणि दुसरा विषय त्यांच्या बोलण्याचा रोख असा दिसतो का अमोल खताळ हे त्यांचे मित्र म्हणून त्यांनी त्यांचं नाव त्याच्यामध्ये घेतलेलं आहे आणि अमोल खताळांचा नाव घेतलंय. आता नाव घेताना जर सही असेल तर तो माणूस त्या डॉक्युमेंटला जाऊ त्याचं ते जे त्या डॉक्युमेंटची त्याची जवळीक जवळीक येऊ शकते असं म्हणता येईल, पण अमोल खताळांची त्यांचं म्हणणं सही नाहीये. त्यांनी नाव घातलंय, एक मित्र म्हणून नाव घातलंय, असं त्यांचं बोलण्याचा उद्देश.
मग त्यांची संमती होती का तेव्हा नाव टाकताना विचारलं होतं का?
संमती जर असती तर त्यांचं संमती जर असती तर डॉक्युमेंट डॉक्युमेंटला जर सही असती तर आपण संमती आहेत असं म्हणू शकलो असतो. ज्या डॉक्युमेंटला सही नाही एखाद्या पार्टीची, तुमचं नाव टाकलं, तुमची संमती नाही, नुसतं नाव नाव टाकलं तर त्याची संमती आहे असं म्हणता येत नाही.
त्यावेळेस अमोल खताळ होते का? डॉक्युमेंट करता होते का?
आता मी वकील म्हणून का मी तिथे उपस्थित नव्हतो. माझ्याकडे जे पेपर्स आले त्याप्रमाणे मी केस बनवली. माझ्याकडे पेपर आलेत, पेपरमध्ये ज्या ड्राफ्ट आला त्या अनुषंगाने मी केस बनवतो. आम्ही काय पार्टीच्या घरी जात नाही किंवा त्या बैठकीला नसतो आम्ही.
थोडीशी आणखी एक ॲडिशनल माहिती.
माझं नाव स्वामी प्रसाद विजय डाके. आता काल एक सोशल मीडियाच्या माध्यमातून एक पत्र व्हायरल झालं, ज ज्याच्याकरून अ, ज्याच्यात दिसतंय की अ, प्रसाद गुंजाळ यांनी अ, एक शिफारस अर्ज मान्य मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे केलेला आहे. त्या व्यवहारासंदर्भात मी तुम्हाला काही स्पष्टीकरण इथं देऊ इच्छितो. सदरचा जो व्यवहार आहे हा दोन हजार तेवीस सालाचा व्यवहार आहे. त्यावेळेस माझे आणि आरोपी प्रसाद गुंजाळ यांचे अ, ओळखीचे संबंध होते. ते शेअर मार्केटमध्ये फ्युचर अँड ऑप्शन ह्या प्रकारात ट्रेडिंग करायचे. त्याच्याशी माझा व्यक्तिशरित्या काही संबंध नव्हता, माझी काही इन्व्हेस्टमेंट पण नव्हती. पण अ, एके दिवशी मला फार अडचण आहे, मला शेअर मार्केटमध्ये काही एक ठराविक कालावधीसाठी तुम्ही मला मदत करू शकता का? तर मला एक पन्नास लाखाची मदत द्या, त्याबदली मी तुम्हाला वचनपत्र आणि चेक लिहून देतो आणि एक महिन्याच्या मुदतीच्या आत मी तुमची या रकमेची परतफेड करतो. त्याप्रमाणे मी अ, सहानुभूतीपोटी आणि माझी आर्थिक परिस्थिती चांगली असताना मी त्याला पंधरा सात दोन हजार तेवीस रोजी पन्नास लाखाचा धनादेश दिला. तो त्याच्या बँकेत त्यांनी वटवला आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस एक महिन्याची मुदत प्रा पार पडून सोळा आठ दोन हजार तेवीस रोजी ज्यावेळेस मला तो चेक टाकायचा वेळ आली आणि आम्ही तो चेक बँकेत टाकला जो त्यांनी दिलेला होता, तो cheque payment stop by draw drawer असा रिमार्क मारून बँकेकडून परत पाठवण्यात आला. सदर चेक परत आल्यानंतर आपण ॲडव्होकेट जोंधळे साहेबांच्या माध्यमातून त्यांना नोटीस पाठवली, त्याचं त्यांनी उत्तर दिलं. त्याच्यानंतर ठराविक कालावधीत त्यांना पैसे परत करायची मुभा होती, ती त्यांनी केली नाही. नंतर आपण न्यायालयीन प्रक्रियेच्या पुढं जाऊन N I thirty eight one thirty एटच्या साह्याने त्यांच्यावर दोषारोपपत्र दाखल केलं आणि ते सध्या हे सगळं प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि न्यायालयात चालू आहे.
आपल्या ह्याच्यावर रिमार्क अमोल भाऊ खताळ यांचाच आहे ना?
नाही नाही, आमचा ह्याच्या ना अमोल भाऊंचा रिमार्क ही न्यायालयीन प्रक्रियेत सदर शिफारस पत्र ना माझ्यासमोर आलं होतं ना पोलीस स्टेशनमध्ये ज्यावेळेस मथुरे साहेबांनी या संदर्भात बरेचसे स्टेक होल्डर्स आहेत, मी पर्सनल कॅपॅसिटीमध्ये सगळ्यांचे नावं घेऊ शकत नाही, ते तिथे उपस्थित होते. त्यावेळेस पण या पत्राचा किंवा या शिफारस पत्राचा उल्लेख झालेला नाही. हे मला काल असल्यामुळं या संदर्भात वास्तुस्थिती जी आहे ती लोकांसमोर यावी म्हणून मी तुमच्या समोर येऊन हे स्पष्टीकरण द्यावं.
पण अमोल खताळ यांनी तुम्हाला बऱ्यापैकी मदत बी केली अशी चर्चा आहे या प्रसाद गुंजाळच्या बाबतीमध्ये.
कश काय संदर्भात? अमोल भाऊ खताळ आणि माझा व्यक्तिशःरित्या फार कमी संबंध आहे. दोन हजार तेवीस मध्ये मी त्यांना फक्त नावांशी ओळखत होतो आणि आमदार झाल्यापासून ते आज लगत मी त्यांची आणि माझी कुठलीही गाठभेट नाही. माझ्या प्रकरणासंदर्भात त्यांचा कुठलाही मध्यस्थी किंवा हस्तक्षेप कधीही नव्हता आणि आधी पण नव्हता आणि आत्ता पण नाही. हे टोटल प्रकरण हे दोन हजार तेवीस रोजीच न्यायालयीन झालेलं आहे. त्यामुळे न्याय प्रविष्ट प्रकरणात कोणाचा हस्तक्षेप होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.
प्रसाद गुंजाळ चेक बाउन्स किती केसेस आहेत?